श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज माळशिरस या महाविद्यालयाचे मुख्याध्यापक योगेश गुजरे यांना प्रसन्न नवोदय फाउंडेशन यांच्यामार्फत राज्यस्तरीय दीपस्तंभ आदर्श मुख्याध्यापक गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आजच्या स्पर्धेच्या युगात आत्मविश्वासानं वावरण्यासाठी विद्यार्थ्यांच्या पंखांमध्ये बळ देण्याचे व दिशा दाखवण्याचं कार्य आपण करत आहात. असा सामान्य ते असामान्य प्रवास करत शैक्षणिक क्षेत्रात स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केले. तुमच्या ध्येयवेड्या सेवानिवृत्तीसाठी प्रसन्न फाउंडेशनच्या वतीनं अक्षदा मंगल कार्यालय माळशिरस इथं राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार दिला. यामध्ये मानाचा फेटा, मानकरी बॅच, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह या स्वरूपात पुरस्कार थाटात प्रदान करण्यात आला. तसेच विद्यालयातील शरयू शिंदे व तन्वी उंडाळे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पेरूचं झाड देऊन गौरव करण्यात आला. यावेळी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, प्रियंका मोहिते I P S अधिकारी, महारुद्र परजणे ए पी I अधिकारी, प्रसन्न पब्लिकेशनचे नवनाथ धांडोरे आदी उपस्थित होते. या पुरस्कारामुळे संस्था अध्यक्ष डॉक्टर श्री अप्पासाहेब देशमुख, सर्व संचालक मंडळ, सहकारी शिक्षक, पालकवर्ग आदींनी शुभेच्छा देऊन कौतुक केले.